D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
अकोला उबाठा गटाचे प्रकाश डवले यांचा राजीनामा, राजकीय वर्तुळात उडाली खळबळ. अकोला सन दोन हजार एकोणवीस मध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केलेले शिवसेना उबाठा गटाचे अकोला पश्चिम विधानसभा सहसंयोजक व तेली समाज नेते प्राध्यापक प्रकाश डवले यांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिला. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. समाजाला पक्षात प्रतिनिधित्व नसल्यामुळे आपण राजीखुशीने हा राजीनामा देत असल्याचे प्राध्यापक डवले यांनी यावेळी पत्रकार परिषद घेत सांगितले. आपण पक्षासोबत एकनिष्ठ राहिलो असून आदित्य ठाकरे यांनी युवकांसाठी राज्यभर काढलेल्या आदित्य संवाद या कार्यक्रमात पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे आपण विशेष परिश्रम घेऊन सर्व महाविद्यालयांना भेटी देत युवक युवतींना घेऊन मोठा कार्यक्रम केला. तसेच पक्षनेते आमदार नितीन बापू देशमुख, जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या युवक युवती मोर्चात सुद्धा मोठ्या प्रमाणात युवक युवतींचा सहभाग होता. त्यासाठी आपण परिश्रम घेतल्याचे सांगितले. आपण तेली समाजाचे प्रतिनिधित्व करत असून राज्य तेली समाज समन्वय समितीचा संस्थापक अध्यक्ष असतानाही समाजाला पाहिजे त्या प्रमाणात पक्षाने विधानसभा लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व दिले नसल्याचा आरोप प्राध्यापक डवले यांनी यावेळी केला. सबब आपण स्वेच्छेने पक्षातील सदस्यपदाचा राजीनामा देत असून नवे सामाजिक परिवर्तन वेगळ्या माध्यमातून करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेत सागर लोखंडे, पवन मेहसरे, किशोर स्वर्गे आणि वैभव फाटे उपस्थित होते.
आज राजीनामा सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पाठविला आहे. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीमध्ये पक्षाची कुठल्याही प्रकारची स्पष्ट भूमिका नव्हती. निवडणुका कशा जिंकाव्या याबद्दल पक्षाने कुठल्याही प्रकारे विचारमंथन न करता तेली समाजाला प्रतिनिधित्व दिलं नाही आणि अकोला पश्चिमची जी जागा पक्षाची येणार होती ती जागा काँग्रेसच्या पदरात पाडल्यामुळे आज मी राजीनामा सुपूर्द केला. पक्षाकडे वारंवार सातत्याने आम्ही तिकीट मागितलं होतं, सांगितलं होतं की अकोला पश्चिमची जागा येते आणि पक्षाचे ध्येय धोरणं चुकीचे झाल्यामुळे राजीनामा देत आहे.